नमस्कार, आपण पाहतात khandeshdarpan 24x7.
Thorgawan विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था लिमिटेड thorgawan यांची 107वी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. thorgawan तालुका रावेर येथील विविध कार्यकारी सेवा सह संस्था लिमिटेड thorgawan यांची 107वी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. यात सुरुवातीला भारतीय शहीद जवान यांना तसेच मयत सभासद यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. नंतर संस्थेचे सचिव ज्ञानेश्वर पाटील यांनी मागील सभेचे प्रोसिडिंग वाचून दाखवले. झालेल्या आर्थिक वर्षामध्ये तेरीज पत्रक, नफा तोटा पत्रक, अंदाजपत्रक, ताळेबंदचे वाचन करण्यात आले.
त्याबद्दल ही आपल्या 7 वर्षाच्या
त्याचप्रमाणे कर्ज उभारणीसाठी मॅनेजिंग कमिटीला अधिकार देणेबाबतची चर्चा करण्यात आली.
सोसायटीचे माजी अध्यक्ष माननीय श्री आर.
आर्थिक वर्ष 2024 अखेर बँक कर्जफेडीची 100% वसुली केल्याबद्दल संस्थेच्या सभासदांनी संचालक मंडळाचे सचिव व कर्मचारी यांचे कौतुक केले.
आर. पाटील व संचालक मंडळ व विद्यमान सचिव तथा पोलीस पाटील श्री रामराव तथा प्रगतिशील शेतकरी व
सभेत thorgawan विकास सोसायटी संस्थेच्या 107 वर्षाच्या इतिहासात प्रथमच thorgawan विकास सोसायटी संस्थेचे सभापती मधुकर वसंत कोल्हे यांची दी एज्युकेशन सोसायटी thorgawan या शैक्षणिक संस्थेत संस्थेच्या व्यवस्थापक समितीमध्ये शालेय समिती सदस्य या पदी निवड झाल्याबद्दल सर्व विकास सोसायटी पदाधिकारी व सभासद तसेच संस्थेचे शेतकरी सभासद भागवत सुरा झोपे यांच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
त्यांच्यावर विश्वास दाखवून व त्यांच्या कर्तृत्वाचा विचार करून प्रथमच विकास सोसायटी सभापती यांना हा बहुमान दिला. त्याबद्दल सत्कार करण्यात आला व संचालक मंडळ, सचिव, कर्मचारी यांनी एज्युकेशन
अशा खेळीमेळीच्या वातावरणात वार्षिक सर्वसाधारण सभा जास्तीत जास्त शेतकरी सभासद व त्यांनी मांडलेल्या समस्यांचे निराकरण करून संपन्न झाली. सभेच्या शेवटी उपस्थित सर्व शेतकरी सभासदांना फराळ व चहा देऊन सभेची सांगता झाली.
झाली. त्याबद्दल ही आपल्या संस्थेच्या 107 वर्षाच्या इतिहासातील प्रथम संस्थेचे सभापती यांना दी एज्युकेशन सोसायटीचे माजी अध्यक्ष माननीय श्री आर. आर. पाटील व संचालक मंडळ व विद्यमान चौधरी, सचिव तथा पोलीस पाटील अट्रावल व श्री रामराव देशमुख सचिव तथा प्रगतिशील शेतकरी व सर्व संचालक मंडळ यांनी त्यांच्यावर विश्वास दाखवून व त्यांच्या कर्तृत्वाचा विचार करून प्रथमच विकास सोसायटी सभापती यांना हा बहुमान दिला. त्याबद्दल विकास करण्यात आला व सर्व सभासद बंधू, संचालक मंडळ, सचिव, कर्मचारी यांनी दी एज्युकेशन सोसायटी.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा khandeshdarpan 24x7. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.